जवाहर नवोदय विद्यालयतर्फे विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये श्रद्धा school mohol यांनी विविध स्पर्धेत उज्ज्वल असे यश संपादन केले आहे. चित्रकला स्पर्धेत लहान गटात श्रुती मोरे प्रथम क्रमांक, सर्वज्ञा जाधव तृतीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ वैष्णवी अनुसे व संस्कृती काळे आणि मोठ्या गटात नीता देवासी तृतीय क्रमांक तसेच उत्तेजनार्थ श्रुती साठे व कृष्णा बागल यांनी पारितोषिक पटकावले. तसेच निबंध स्पर्धेत लहान गटात शिवाई बोडके प्रथम क्रमांक व मोठ्या गटात आदिती ननवरे द्वितीय क्रमांक पटकावला आणि कविता लेखन स्पर्धेत यशस्विनी खांडवे हिने दुसरा क्रमांक पटकावला. सर्व पारितोषिक विजेत्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. या सर्व विद्यार्थ्यांना प्रशालेचे कला शिक्षक सागर लाड व मानसी पवार यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे सचिव सुनील झाडे यांनी कौतुक केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.